गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील कन्हाळगाव वडेगाव स्टेशन येथील आर्यन प्रमोद शहारे वयवर्ष 14 हा 4 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास गावाजवळून जाणाऱ्या इटियाडोह धरणाच्या मुख्य कालव्यात मित्रांसह अंघोळीला गेला असता तो त्या कालव्याच्या प्रवाहात वाहून गेला. सोबत असलेल्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. काल रात्रीपर्यंत त्याचा शोध लागला नाही. 5 एप्रिलला सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान आर्यन हा इसापूर इटखेडा गावाजवळ इटियाडोह धरण मुख्य कालव्याच्या 2 किलोमीटर अंतरावर त्याचा मृतदेह आढळून आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोरगाव येथे पाठवण्यात आलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांना देण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के हे करत आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.